नमस्कार मंडळी, मी पूनम तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी रेस्टॉरंट स्टाईलमध्ये व्हेज HakkaNoodles कसे बनवायचे ते बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओमध्ये स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहिल्यांदा आपल्याला Noodles बनवण्यासाठी Noodles छान असे बॉईल करून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी इथे मी छान असं पाणी गरम करून घेले घेतलेलं आहे. पाणी आपल्याला अगदी छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यामुळे काय होतं, Noodles पटकन शिजतात आणि शिजल्यानंतर ते एकमेकांना चिकटले जात नाहीत. तर इथे मी दोन नूडलचे पॅकेट घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने Noodles टाकून घेतले. आता आपल्याला हे अगदी हाय फ्लेमवरती दहा मिनटं Noodles शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकताय तुम्ही, नूडल अगदी मस्त असे शिजले गेलेले आहेत. अगदी छान असे व्यवस्थित शिजले गेले आहेत. आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. Noodles थंड होत आहेत तोपर्यंत आपल्याला इथे छान असे सर्व भाज्या मस्त भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे मी अशा पद्धतीने लोखंडाची कढई घेतलेली आहे. लोखंडाच्या कढईमध्ये Noodles बनवले तर छान अशी रेस्टॉरंट स्टाईलसारखी मस्त टेस्ट येते. तर इथे आपल्याला त्याच्यामध्ये पहिल्यांदा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान अगदी असं गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये बारीक कापून घेतलेला लसूण टाकायचा आहे, बारीक कापून घेतलेलं अद्रक, बारीक कापून घेतलेली मिरची, हे सर्व टाकून व्यवस्थित छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर थोडीसा पा थोडासा पातीचा कांदासुद्धा टाकून घेतलेला आहे. एकदम हाय फ्लेमवरती आपल्याला हे दोन मिनटं मस्त भाजून घ्यायचं आहे. तर इथे हे छान असं भाजलेलं आहे, बघू शकताय तुम्ही, थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्यात. तर इथे मी उभा कापून घेतलेला कांदा, शिमला मिरची, त्याचबरोबर गाजर, पत्ताकोबी ह्या सर्व भाज्या टाकून घेतलेल्या आहेत. भाज्या आपल्याला अगदी हाय फ्लेमवरती दोन ते तीन मिनटं मस्त भाजून घ्यायच्यात. भाज्या भाजून घेताना आपल्याला इथं गॅसची फ्लेम अगदी हाय ठेवायची आहे, त्यामुळे भाज्या अगदी मस्त कुरकुरीत अशा भाजल्या जातात. तर इथे बघू शकताय तुम्ही, भाज्या अगदी मस्त भाजून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडीशी कांद्याची पात टाकून घ्यायची आहे. तर कांद्याची पात आपल्याला थोडीशी टाकायची आहे, नंतर सुद्धा आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर कांद्याची पात टाकून ती सुद्धा छान अशी व्यवस्थित आपल्याला दोन ते तीन मिनिटं अशी परतून घ्यायची आहे. भाज्या भाजून घेताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, गॅसची फ्लेम आपल्याला एकदम हाय ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती भाज्या भाजून घेतल्या तर त्या अगदी मस्त कुरकुरीत होतात, नरम पडत नाहीत. तर इथे छान अशा भाज्या भाजून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये सर्व प्रकारचे सॉसेस टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक मोठा चमचा शेजवान चटणी टाकून घेते, त्याचबरोबर एक मोठा चमचा टोमॅटो केचप टाकून घ्यायचा आहे.
त्याचबरोबर सोया सॉस टाकून घ्यायचा आहे. दोन मोठे चमचे इथे मी सोया सॉस टाकून घेतलेला आहे. सोया सॉस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. त्याचबरोबर एक मोठा चमचा रेड चिली सॉस टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आता आपण ह्याच्यामध्ये शिजवून घेतलेले जे Noodles आहेत ते Noodles टाकून घ्यायचं आहे. तर Noodles व्यवस्थित टाकून घ्यायचे आहेत. व्यवस्थित Noodles थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर एकमेकांना चिकटलेले असतात, हे थोडेसे आपल्याला असे वेगळे करून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने मी मस्त असे वेगळे करून घेते. त्याचबरोबर चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर अगदी मस्त असे आपल्याला हे दोन्ही हाताने अशा पद्धतीने छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकताय तुम्ही अगदी मस्त व्यवस्थित असे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करताना जास्त आपल्याला हे करायचं नाहीये, नाहीतर Noodles तुटले जातात किंवा त्याचे तुकडे पडतात. त्यामुळे आपल्याला अलगद हाताने अगदी हे Noodles छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये आपल्याला अशा पद्धतीने सर्व Noodles छान असे हे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर अगदी छान असे अगदी सोप्या पद्धतीने आज आपण हे व्हेज HakkaNoodles बनवलेले आहेत. बघू शकताय तुम्ही इथे. तर इथे छान असे सर्व Noodles मिक्स करून घेतले. बघू शकताय तुम्ही किती छान अप्रतिम कलर आलेला आहे नूडल्सला. तर अशा पद्धतीने आता आपले Noodles तयार झालेले आहेत. सगळ्यात शेवटी आपल्याला ह्याच्यावरती थोडीशी कांद्याची पात टाकून घ्यायची आहे आणि मस्त असे रेस्टॉरंट स्टाईलमध्ये आपले हे व्हेज HakkaNoodles तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.